एक तरुणी पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी, पोलीस भरतीचे शिक्षण घेण्यासाठी एका शहरामध्ये गेलेली होती. पण मात्र त्या शहरामध्ये गेल्यानंतर तिचं शिक्षण घेत असताना, त्या ठिकाणी प्रॅक्टिस करत असताना तिची ओळख एका पोलीस उपनिरीक्षकासोबत झाली आणि ओळख झाल्यानंतर त्यांची चांगली मैत्री झाली आणि मैत्री झाल्यानंतर त्या पोलीस उपनिरीक्षकाने त्या तरुणीला अनेक वेळा वेगवेगळ्या ठिकाणी नेलं, त्याच्या स्वतःच्या घरी नेलं आणि घरी नेल्यानंतर त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य केलं आणि याच नको त्या कृत्यामधून ती तरुणी गर्भवती झाली आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच पुण्यामधील, पुण्यातील जे शिवाजीनगर पोलीस स्टेशन आहे त्याच हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. याच परिसरामध्ये राहणारा एक पोलीस उपनिरीक्षक होता आणि तो या ठिकाणी राहत होता, ड्युटीला मात्र दुसऱ्या ठिकाणी होता. पण मात्र या परिसरामध्ये पोलीस भरतीचं शिक्षण घेण्यासाठी, पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी एक तरुणी या परिसरामध्ये राहत होती आणि तिची आणि त्या पोलीस उपनिरीक्षकाची ओळख झालेली होती. आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मग एकामेकांचं बोलणं चालणं हे मोठ्या प्रमाणात वाढलं आणि मोठ्या प्रमाणात वाढल्यानंतर एक दिवस तो पोलीस उपनिरीक्षक त्या तरुणीला घेऊन थेट त्याच्या घरी गेला आणि घरी गेल्यानंतर त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य करू लागला. पण मात्र त्या तरुणीनं त्या अधिकाऱ्याला विरोध केला, हे सगळं करण्यास नकार दिला. तेव्हा त्या पोलिसांनी त्या महिलेला लग्नाचं आश्वासन दिलं आणि आपण लवकरच लग्न करू आणि मग सगळं काही व्यवस्थित होईल असं आश्वासन त्या तरुणीला दिलं आणि तिच्यासोबत अशाच पद्धतीनं तो करत राहिला. आता अशा पद्धतीनं करत असताना सगळं काही झाल्यानंतर ती जी तरुणी आहे ती या सगळ्या गोष्टीमधून गर्भवती झाली आणि गर्भवती झाल्यानंतर आता ती त्याच्याकडं लग्नाचा हट्ट धरू लागली, लग्नाची मागणी करू लागली. पण मात्र लग्नाचा विषय काढला की त्यानं तिला नकार दिला आणि तो तिला घेऊन थेट नगर जिल्ह्यातील जी जामखेडा आहे त्या परिसरामध्ये एक दवाखाना आहे, त्या दवाखान्यामध्ये घेऊन गेला आणि तिचा गर्भपात केला आणि तिला जीवे मारण्याची धमकी दिली. हे प्रकरण कोणाला काही सांगितलं काही केलं तर तिला मारहाण करेल अशा वेगवेगळ्या धमक्या त्या तरुणीला दिला आणि गपचूप बसायला सांगितलं. आता तिचा गर्भपात झाल्यानंतर तिला या संपूर्ण गोष्टीचा मोठा त्रास झाला, तिची फसवणूक झाली, हे तिच्यासोबत हे सगळं घडलंय याची तिला जाणीव झाली आणि तिनं थेट शिवाजीनगरचं पोलीस स्टेशन गाठलं आणि तो जो आरोपी पोलीस आहे त्याच्या विरोधात फिर्याद दाखल केली, तक्रार दाखल केली. पोलिसांनी गांभीर्याने या संपूर्ण गोष्टीची दखल घेतली आहे आणि तो जो आरोपी पोलीस उपनिरीक्षक आहे त्याची चौकशी पोलीस करत आहेत. खरंच त्यानं तिच्यासोबत या सगळ्या गोष्टी केल्यात, तो त्याच्यामध्ये किती प्रमाणात सहभागी आहे, काय आहे, या संपूर्ण घटनेचा तपास पोलीस करतच आहेत आणि लवकरच या संपूर्ण गोष्टीचं जे सत्य आहे ते समोर येईल आणि त्या आरोपीवर लवकरात लवकर कारवाई होईल असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडत आहे, समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचाही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण मात्र जे समाजात घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतो. एकंदरीत हे जे अशा पद्धतीचे प्रकरणं घडत आहेत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.